श्री स्वामी समर्थ. आज आमच्या इथे स्वामींच्या कृपेने नवीन मूर्ती येणार आहे, कारण आधीची आम्ही मागच्या आठवड्यात पेंटिंगला टाकली होती आणि कारण थोडंसं कलर त्याच्यावरचा उडाला होता, त्याच्यामुळे आम्ही आज नवीन मूर्तीची स्थापना करणार आहोत. त्यामुळे आज आम्ही अशी छान सगळी तयारी करतोय आणि पायघड्या करायच्या आहेत, कारण स्वामींना आम्ही गेटपासून आतमध्ये आणणार आहोत, तर आम्ही पायघड्या घालणार आहोत. आणि आमची आधीची मूर्ती पण खूप सुंदर होती, विश्राम अवस्थेतली ती मूर्ती होती, दीक्षित काकांनी दिली होती. आणि आजची जी मूर्ती आहे ती बसलेल्या अवस्थेत आहे आणि अगदी मूर्तीला पाहून प- प्रसन्नताच येते, अगदी पॉझिटिव्ह एनर्जी भरल्यासारखं एवढं सुंदर असं रूप आहे. हो ना आजी?
हो.
आजींनी नाही पाहिले, आज बघतील त्या. तर आज आम्ही छान त्यांचं अगदी म्हणजे हे करणार आहे, सुस्वागतम, welcome, आणि खूप छान सोहळा करणार आहोत त्यांचा, स्वामींचा. कारण आमच्या इथे दर गुरुवारी इथे शांतिवनमध्ये आरती होती आणि सगळे स्वामी भक्त आहेत, त्यामुळे दर गुरुवारी इथे आरती होती. आणि आज आम्ही खूप छान सोहळा पार पाडणार आहोत आणि थोड्याच वेळात मूर्ती आणायला जाणार आहोत, कारण पेंट करून पण झाली आहे आणि जी विकत घेणार आहोत नवीन ती सुद्धा रेडी आहे.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आपण ही कसली तयारी करतोय?
स्वामींसाठी.
ये आज आमच्या इथे स्वामींची मूर्ती येणार आहे नवीन, जी आम्ही नवीन घेतली आहे, कारण आधीची जी होती ना तर बरंचसं थोडंसं पेंटिंगसाठी दिली आहे, कारण त्याला तीन वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे आज आम्ही त्या दिवशी सहज पेंटिंगसाठी मूर्ती टाकायला गेलो होतो, पण तिथे गेल्यावर कळलं की अजून चांगल्या प्रकारे आपण घेऊ शकतो आणि थोडी मोठी घेऊ, कारण आधीची विश्रामावस्थेत होती आणि खूप लहान होती, त्यामुळे आम्ही मोठी मूर्ती घेतली. तर स्वामींच्या स्वागताची ही सगळी तयारी चालू आहे. आम्ही त्यांच्यासाठी पायघड्या टाकत आहोत, स्वामी येणार आहेत म्हणून. तसे स्वामी आमच्या इथे आधीपासूनच एवढ्या वर्ष ते सगळ्यांच्या मनात पण आहे, पूर्ण प्रत्येकाची आम्ही त्यां प्रत्येकाकडनं सेवा करवून घेतात स्वामी. तर दर गुरुवारी अशी छान सगळ्या आजी आजोबा सगळे एकत्र येऊन आरती करतात. आणि दीक्षित काकांनी जी मूर्ती दिली होती तेव्हापासून आम्ही सगळेजण स्वामींची अगदी मनोभावे सेवा करतो. तर अशा प्रकारे आम्ही त्यांच्या स्वागताची तयारी करत आहोत. अशा प्रकारे स्वामींच्या स्वागताची खूप छान तयारी केली आहे.
पूर्ण अशा सुंदर पायघड्या स्वामींच्या स्वागतासाठी टाकल्या आहेत आणि स्वामींचं आगमन थोड्याच वेळात होईल. आणि दीक्षित काका आले आहेत. आता आम्ही चाललो आहोत महाराजांना आणायला. श्री स्वामी समर्थ. ही आश्रमासाठी आपण घेतली आहे आणि ह्याची स्थापना आपल्याला शांतीबन वृद्धाश्रमात करायची करायची आहे. आणि याचे सर्वे सर्वा आहेत आप्पा,
आप्पा लांजे.
आप्पा लांजेकर, त्यांचाच हा कारखाना आहे. आणि आता गणपती आगमनाची तयारी आहे, त्यामुळे तयारी पण खूप जोरात चालू आहे.
गणपती पण दाखवा.
इथेही आम्ही प्रसाद ठेवून इथून आता आश्रमात जाणार आहोत. सगळेजण आश्रमात वाट बघत आहेत आरतीची, कारण सगळ्या मावशी वगैरे थांबल्या आहेत. आज गुरुवार आहे आणि आज आप्पांचं पण दर्शन झालं स्वामींसोबत. <laughs> हे आमचं एक भाग्यच आहे आणि आप्पांनी प्रसाद दिला आम्हाला सगळ्यांना. धन्यवाद आप्पा.
राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय
श्री स्वामी समर्थ महाराज की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की
जय जय जय. बस.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
टाकलं का?
थोडंसं
श्री स्वामी समर्थ.
मी समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुमच्या हातातलं की समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हा ठेवा की, ती पण पूजा करा.
मावशी तिथं तांदूळ ठेवा.
खाली ना.
हा अक्षदा.
राऊताजी तांदूळ ठेवा.
हा त्याच त्याच ते ठेवा. हा
श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
हे आमचे झोरी बाबा आहेत आणि खूप छान प्रकारे शंखनाद करतात ते, कारण ते स्वतः मेडिटेशन्स करतात. प्लस त्याच्या पलीकडे शंखनाद दोन्ही टाईम त्यांनी एक रूममध्ये त्यांचे किचन केलं आहे आणि खूप छान प्रकारे त्यांचा व्लॉग मी मागच्या वेळेस शेअर केला होता. ते स्वतः श्रीयंत्र बनवतात आणि त्यामुळे ते स्पिरिच्युअल तर आहेतच आणि दोन्ही टाईम त्यांच्या मंदिरात शंख वाजवणं. अशा प्रकारे आम्ही मूर्ती विराजमान केली आहे स्वामींची. स्वामींच्या सावलीखाली आम्ही आलो आहोत आणि स्वामींच्या आश्रमात आम्ही आलो आहोत. अशी खूप छान तयारी आम्ही आज केली होती. पायघड्या टाकल्या होत्या फुलांच्या.
तर स्वामी आले, सर्वांसाठी स्वामी जागेवर विराजमान झाले. आता आरतीची सेवा स्वामी सर्वांकडून करून घेतात. सेवेसाठी आश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आजी आजोबा वाट पाहतात, बरोबर आहे की नाही? तर आज स्वामींना आणायला सकाळपासून घाई चालली होती. तर स्वामींना ज्यावेळेस यायचं आहे त्याच वेळेस स्वामी आपल्याकडे येतात. आश्रममध्ये, शांतीबन आश्रममध्ये आज स्वामींच्या स्वागताची तयारी, आगमनाची तयारी खूप सुंदर केली. फुलाच्या गाडीच्या करून घेतात. तर श्री स्वामी समर्थ. आपण आरती, स्वामी महाराजांची आरती सर्वांच्या हस्ते करूया आणि स्वामींची सेवा इथून पुढे सातत्य या आश्रमामध्ये आहेच आणि राहणार पण. श्री स्वामी समर्थ. साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीमन्महागणाधिपते नमः. जय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं बंधातीतं गगनसदृशं तत्त्वमस्वादिलक्ष्मं एकनित्यविमलवचनं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी नुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाशी सर्वांगी सुंदर उठसे दुराशी कंठी झळके माळ मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणझुणती नुपूर चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जडमूळ उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे तव चरणा वेगळे. मुलीला पामर शेषाशी दसनले नलगे त्या पार, नलगे त्या पार एक होशी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, सद्गुरु स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ स्वयं प्रकाश रूप देखील मूर्ती. कापराची वात ओवाळू तुझला समर्था, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सदय जाळीला. चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळले म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्याद्रव्यं तमेव, तमेव सर्वं मम देव. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ.
अशा प्रकारे आज दीक्षित गुरुजींनी खूप छान स्वामींचा सोहळा पार पडला आणि खूप छान प्रकारे सगळ्यांनी म्हणजे स्वामींनी आमच्याकडनं सेवा करून घेतली, घडवून घेतली आणि पार पाडली आणि खूप छान प्रकारे स्वामी विराजमान झालेत.
करून घेतली, हा पार पाडला नाही, पार पाडला नाही, करून घेतल्या.
कारण तिथे आधी छोटी मूर्ती होती, त्याच्या ठिकाणी आम्ही आता मोठी मूर्ती बसवली आहे आणि खूप प्रसन्न आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात सगळ्यांना. आणि सगळ्यांना आवडली ना मूर्ती स्वामींची?
सगळ्यांना सगळ्यांना.
तर खूप छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे. आधीही हे वातावरण सगळं स्वामीमयच होतं आणि आता अजून स्वामींची छाया अगदी समोरच राहणार आहे आणि थोडी मो मोठी मूर्ती आहे, त्यामुळे खूप छान वाटलं आम्हाला सगळ्या आजी आजोबांना, मला सुद्धा.
सगळ्यांना खूप आनंद झाला.
आम्ही मूर्ती आणायला गेलो होतो तेव्हा मागच्या वेळेतच तिला म्हणजे खूप आवडली ती आम्हाला, म्हणून आम्ही म्हटलं यावेळेस हीच आपण आणूयात. आणि अशा प्रकारे आमच्या इथे खूप छान सेवाभावी वृत्तीने आजची सेवा घडली हातून आणि ही सेवा स्वामी करवून घेतात आणि खरोखरच करवून घेतात, कारण सगळेजण दर गुरुवारी आनंदाने आरती करत असतात, पूजेची तयारी करत असतात. तर असं खूप छान सोहळा पार पडला. श्री स्वामी समर्थ.